शेवण झाले ना हा वरती गट शेवटी जा दोन गाद्या पडल्या जा आणि आरामाने सोपाला जागा काय खोबऱ्याचा आपण करते तू कस मुच्या गावच्या जत्रे ना हा त्या जत्रेच्या दिवशी आणि त्याच दिवशी मुद्दे एकच एक द्या

मी काय येणार झालोय का दोघांना माझ्या घरी आणलं तर ही बाई हिला ओळखल मी इतर माझ शिक्षण ना तुकारेवर कुदुर बोरेन तर मी तिला ओळखल मध्ये शिक्षण एका शाळेत झालंय परत ही मुलगी ती का दुसरी तिला विचारायला पाहिजे तुझं नाव काय तुझं नाव काय ना पूजा ओळखलं कोण मी ए पूजा आता किती फार प्रेम करायचो की तुझ्यावरती मी तू लग्न केलं असा नवरा केला उत्साह न्या फोटा तुला तुला नवरा माझ्या सारखा पाहिजे होता एक काम करू आपला जुना प्रेम देऊन झाला पाहिजे मला एक पप्पी देना का तू बाई चांगली नखरे असतात छत्तीस यापैकी एक नखरा तुझ्या नवऱ्याला दाखव आणि मला पप्पी समोर दे मग म्हणे मग मी तुला काहीतरी बार हो ना त्या जुनाट गा देव इंचू राहतो आता माझे ओळख नाही मुंबईला पाटील बोलू का पाटील अरे पाटील हो पाटील माय बायको माय बायको चावला होता काय इंचू चावला तुमच्या गादीमध्ये इंचू असेल चिंतेकडून नको अरे इंचू मी उतरवतो तुम्ही हा लिंबाचा पाला घेऊ त्याची गरज नाही राग घेऊ त्याची पण गरज नाही मग कसं काय उतर ज्या ठिकाणी इंचू चालला त्या ठिकाणी माझा तोंड लावला का इंचू उतरला बरोबर हो दादा म्हणजे इकडे आमची ओळख नाही हो दादा <laughs> ना <या> दादा बोलणे <laughs> बोलणे <ने> <laughs>

मि मी इंचू उतरवतो पण तू काम घरामध्ये जायचुले म्हणजे तिकडे चुलीने पाय लावला बायकोचा इंचू इकडे उरला अरे मी लगेच अरे या सगळीने पाय लावणार अरे घरामध्ये जाय तर मध्ये गुळ घेतला पाय घालते तर नाही मग म्हणजे घरामध्ये जाऊ हा गुळ घ्यायचा पाय घालून देऊ हा आणि शेपून बस हा खरे बस साडू साडू ओ गपच्या साडू घेऊ <laughs> का <बाद्या, बाद्या। laughs>